यानंतर कोकणातल्या पावसाचा आढावा घेऊयात. कोकण आणि विदर्भात पुढील 3 दिवस अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. प्रामुख्यानं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर अधिक वाढण्याची शक्यता आहे. गेल्या अनेक दिवसांपासून कोकणात पावसानं अक्षरशः थैमान घातलंय. अशातच पावसाचा जोर आणखी वाढणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यामुळे कोकण आणि विदर्भात आता पुढील 3 दिवस अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. या संदर्भातला अलर्ट सुद्धा हवामान खात्यानं वर्तवलाय. प्रामुख्यानं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर अधिक वाढण्याची शक्यता आहे. गेल्या अनेक दिवसांपासून खरं तर कोकणामध्ये पावसानं थैमान घातलेलं आहे. पावसाचा जोर हा वाढलेला आहे. सातत्यानं हवामान खात्याकडून अलर्ट हा जारी करण्यात येतोय. अशातच पावसाचा जोर आणखी वाढणार असल्याचा अंदाज हा वर्तवण्यात येतोय. आता या सगळ्या संदर्भात वाहतुकीवर कोणता परिणाम होतो का ते पाहणं महत्त्वाचं असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.